मागील काही महिन्यांपासून शहरात पुन्हा कचऱ्याचे ढीग दिसू लागले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजीची भावना पसरली. उच्चंबू सोसायटीतील नागरिकांनी तसेच शहरातील नागरिकांनी पालिका प्रशासनावर नाराजी व्यक्त केली, तर काही माजी नगरसेवकांनीही नगरपालिका प्रशासनाला कचरा प्रकरणावरून वारंवार कोंडीत पकडले आहे. मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. पावसाळा सुरू होऊन एक महिना झाला तरी रस्त्यावरचा कचरा उचलला जात नाही. मुख्य रहदारीच्या रस्त्यावर कुंड्याबाहेरच कचरा टाकला जात आहे. याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही घंटागाड्या नियमित येत नाही, कचरा उचलला जात नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उभा ठाकला आहे. यावर पालिका प्रशासन कोणती ठोस भूमिका घेत नसल्यामुळे पालिका प्रशासन झोपी गेलं आहे का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहे. शहरातील या कचरा कोंडीवर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी संताप व्यक्त केलाय. अंबरनाथ नगरपालिकेत सोमवारी डॉक्टर बालाजी किनीकर यांनी आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीत शहरातील विजेचे खांब आणि कचरा व्यवस्थापन या दोन महत्त्वपूर्ण समस्यांवर चर्चा झाली. विजेचे खांब बसवण्यासाठी नियुक्त केलेल्या ठेकेदारांच्या उदासीनतेमुळे शहराच्या अनेक भागात अंधार पसरला आहे. ठेकेदार आपले काम पूर्ण करीत नसल्याचा गंभीर आरोप या बैठकीत करण्यात आला. विजेच्या खांबाच्या समस्येचे निराकरण झाल्यानंतर लगेचच शहरातील कचरा कोंडीची समस्या उघड झाली. यामुळे सर्वच लोकप्रतिनिधींनी आपला संताप व्यक्त केला. परंतु पालिकेचे अधिकारी या समस्येवर समाधानकारक उत्तर देण्यात अपयशी ठरले. यामुळे डॉक्टर बालाजी किनीकर यांचा संताप आणखीनच वाढलाय. यावेळी 8 दिवसात कचरा कोंडीवर तोडगा न निघाल्यास आम्हीच रस्त्यावर उतरू, असा सज्जड दम आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे. यावर मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी आजच निविदा उघडणार असे आश्वासन दिले.
होतं काय सांग?
शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष म्हणजे आले अनेक दिवसापासून कचरा उचलण्याची समस्या लोकांची वारंवार सर्व नगरसेवकांना माझ्याकडे नगरपालिकेमध्ये करतायत. कचरा उचलणे, साफसफाई, नालेसफाई, पावसाचं पाणी त्याला नाले नसल्यामुळे पनवेलकर ग्रीन सिटी असेल, अंबर हाईट असेल किंवा पालेगावचा प्रश्न असेल, त्यासाठी ठोस काय तुम्ही उपाययोजना करताय, त्यासाठी आम्ही आज सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक या ठिकाणी आज बैठक घेतली. कचऱ्याचं टेंडरचे प्रोसिजर चालू असे त्यांनी सांगितलं की 8 दिवसामध्येच आम्ही कचऱ्याची जी समस्या आहे शहरामध्ये ती सोडवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. साफसफाई, नालेसफाई, छोट्या सफाई आणि एमर्जन्सी काही वार्डांमध्ये लोकांच्या समस्या आहेत त्याही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. जे टेंडर आमचं कचरा उचलायचं निघणार आहे त्यामध्येच मॅनपॉवर वाढवून नालेसफाई असतील, साफसफाई असेल, त्यामध्ये असल्यामुळे ते बोलले की 8च दिवसात आम्ही त्याचंही काम करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे शहरात एक टॅक्सचा मुद्दा होता की 90 दिवसाची नोटीस द्यायचे, ज्या दिवशी बिल निघायचं कम्प्युटर तेव्हापासूनचे दिवस मोजले जायचे, परंतु वस्तुस्थिती ज्या घरात ज्या दिवशी बिल जाईल त्या दिवसापासून ते 90 दिवस चालू होतील, जेणेकरून जो एक्स्ट्रा भूदंड किंवा व्याज किंवा ते जे एक्स्ट्रा चार्ज लावले जात होते तेही आम्ही आता लावणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं की कचऱ्याचं टेंडर गेले 6-7 महिन्यापासून आम्ही काढतो आहे, परंतु काही लोक कोर्टामध्ये गेलेत, कोर्टाचा निकाल लागला आणि आजच कचऱ्याचं टेंडर आम्ही ओपन करतो आहे आणि 8 दिवसातच आम्ही समस्या सोडवा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आत्ताच तिथं हा मुद्दा निघाला होता. त्यांनी सांगितले की बाबा ज्या गाड्या आहेत त्या ज्या रस्त्यावरती ज्या गाड्या आहेत, शहरातले प्रतिष्ठित जे काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांचेच ह्या गाड्या आहेत आणि आम्ही गाड्या उचलायला गेलं की ते सांगतात की त्यांचा ह्यात फोन येतो, ह्याचा फोन येतो असं ते सांगतात. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की गाड्या उचला, जेणेकरून लोकांना जो त्रास होतो आहे रस्त्यावर तो सोडवा, जो कोणी फोन करेल त्याच्यावर गुन्हे दाखल करा असं आम्ही सांगितलेलं आहे. जर एखादा अधिकारी माहितीचा अधिकार टाकून जर माहिती देत नसेल तर तो त्या कायद्याचं उल्लंघन करतो आहे. नियमाप्रमाणे त्याच्यावरती त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. निदर्शनास जर तुम्ही आणून दिलात तर आपण पर्सनली त्या कायद्याचा आधार घेऊन पोलीस स्टेशन असेल किंवा कलेक्टर साहेब असतील किंवा संबंधित अधिकारी, माहितीचे अधिकारी त्यांच्याकडे जाऊन कंप्लेंट करूया. आज तुम्ही मला जे निदर्शनास आणून दिलेलं आहे, आपणाला प्रत्येकालाच तो अधिकार आहे जो संविधानाने दिलेला की अधिकाऱ्यांना विचारण्याचा. जर तुम्ही उद्या विचारा, त्यांनी जर नाही आले तर तुम्ही live लोकेशन किंवा तुम्ही ते live पब्लिकमध्ये करा, जेणेकरून तो अधिकारी त्या विभागामध्ये जर नसेल तर आपण कलेक्टरकडे आणि शासनाकडे त्या अधिकाऱ्यांची कंप्लेंट करू.